नमस्कार. सारंग खूपच कुचक्यासारखा वागलेला असतो. लताबाईंनी जानकीसाठी लिहिलेली चिठ्ठी सारंगने फेकून टाकलेली असते आणि सारंग स्वतःशीच म्हणत असतो, काही झालं तरीसुद्धा जानकी वहिनीला आता ती चिठ्ठी मिळणार नाही. इकडे जानकी घराच्या बाहेर आलेली असते आणि तिला कागदाचा गोळा दिसतो. तेव्हा जानकी ती चिठ्ठी हातात घेते आणि ती चिठ्ठी उघडताच जानकीला लताबाई तिच्या आई आहेत हे सत्य कळतं. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश होते. जानकीला खूपच आनंद झालेला असतो. जानकी मोठ्याने बोलते, आई, आणि जानकी रस्त्यावरून धावतच सुटते. इकडे लताबाईसुद्धा जानकीची वाट बघत असतात. त्या म्हणत असतात, आता माझी जानकी येईल, आता माझी जानकी येईल. आणि तेवढ्यात लताबाईंच्या अंगठ्याला ठेच लागते आणि लताबाई खाली धडपडणार. तेवढ्यात मात्र जानकी त्यांचा हात पकडते. जानकी लताबाईंना आई अशी हाक मारते. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश असते. लताबाई जानकीला बघून खूप खुश होतात आणि लताबाई जानकीला मिठी मारतात. त्या खूपच रडत असतात. तेव्हा जानकी सुद्धा खूप खुश असते. लताबाई जानकीला म्हणतात, जानकी, जानकी, मला खरंच आनंद आहे तू माझ्याजवळ आलीस. पोरी, मला माफ कर, माझं चुकलं. मला मरण्याआधी दुसरं काहीच नको होतं, मला माझ्या लेकीचा चेहरा पाहायचा होता. जानकी, आज तू मला भेटलीस या गोष्टीचा मला खरंच खूप आनंद आहे. जानकी, प्लीज माझ्यापासून कधीच लांब जाऊ नकोस. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई, अगं तू माझी आई होतीस तर तू मला सांगायचं होतंस ना, पण तू मात्र मला काहीच सांगितलं नाहीस. असं का केलंस आई? आई, तू मला सांगितलं का नाहीस? तेव्हा लगेच लताबाई बोलतात, जानकी, मला सुद्धा आताच हे समजलं. मी का मुद्दामून असं करेन? जानकी, माझ्यावरती विश्वास ठेव. मला जर काही माहिती असतं तर मी तुला कधीच सांगितलं असतं, पण वेळ निघून गेली होती. मला त्या ऐश्वर्याने पूर्णपणे फसवलं होतं आणि मला ती धमकी देत होती, म्हणून माझ्या लेकीला माझ्यामुळे कसलाही त्रास होता कामा नये असं मला वाटत होतं. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ते काही नाही, तुला माझा विचार करायची गरज नव्हती. इतके वर्षांनी माझी आई मला भेटणार होती. आई प्लीज तू माझ्यासोबत चल, मला दुसरं काहीच बघायचं नाही. तेव्हा लगेच लताबाई बोलतात, जानकी नको, माझ्यामुळे तुझ्या संसारात कोणताही धोका नको. जानकी प्लीज मला जाऊ देत, नको त्या गोष्टीचा विचार नाही करायचा आहे जानकी मला. त्यावेळेला जानकी बोलते, आई प्लीज असं नको करूस. आई खरंच मला या गोष्टीचा त्रास होतोय, तू माझ्यासोबत यायचं आहेस. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, अगं पण तुझ्या संसाराचं काय, तुझा संसार धोक्यात येईल, तुला कळत नाही का? तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, तसाही माझा संसार धोक्यात आलाच आहे ना, मी बघेन काय ते, पण तू चल माझ्यासोबत. इकडे सुमित्रा ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश बघितलंस, ऋषिकेश तूच जरा विचार कर, तुझी बायको कशी वागली ते. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, खरं सांगायचं तर आई सगळं काही चुकीचंच आहे आणि मला आता या गोष्टीचा खरंच त्रास होतोय. आई प्रत्येक वेळेला ही जानकी काही ना काहीतरी कारस्थानं करते आणि आपल्या अंगाशी येतं. तेवढ्यात मात्र जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या तोंडाला लगाम घाल. ऐश्वर्या तू काय बोलतेस कळतंय का तुला, जरा विचार कर. ऐश्वर्या मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. खरं सांगायचं तर तू कधी चांगलं वागशील असं मला वाटतच नाही. तेवढ्यात मात्र लताबाई जानकीच्या पाठीकडून येतात. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, ये ना आई माझ्या सोबत ये. आणि ती लगेच लताबाईंचा हात धरते आणि लताबाईंना आत घेऊन येत असते. तेवढ्यात ऐश्वर्या बोलते, जानकी थांब. अहो आई तुम्ही काहीतरी बोला ना, तुम्ही का गप्प आहात? अहो जानकी, जानकी या खोटारड्या बाईला घरात घेऊन येते, अहो काहीतरी करा ना, असं काय करताय तुम्ही? तेव्हा मात्र सुमित्रा मोठ्याने बोलते, जानकी खबरदार घरात पाऊल ठेवलास तर. तेव्हा लगेच जानकी सुमित्राकडे दुर्लक्ष करते आणि लताबाईंचा हात धरून तिला आतमध्ये घेऊन येते. तेव्हा मात्र सुमित्रा जानकीवरती हात उचलायला जाते. तेवढ्यात मात्र लताबाई सुमित्राचा हात पकडतात आणि मोठ्याने बोलतात, सुमित्राबाई उगाच नको ती नाटकं करू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा सुमित्राबाई, कितीही काही झालं तरी माझ्या पोरीवरती हात उचलायचा नाही. अहो मी तुमची ज जबाबदार आहे ना सगळ्या कारस्थानासाठी, मग मी माफी मागते ना, पण माझ्या लेकीला मात्र त्रास द्यायचा नाही. तेव्हा सुमित्रा बोलते, काय चाललंय, कोण आहात तुम्ही? आणि आता ऋषिकेश नाही तर जानकीला जानकीला जाळ्यात सापडवताय का? तेव्हा लगेच जानकी बोलते, आई प्लीज तुम्ही उगाच तोंडाला येईल ते बोलू नका, कारण तुम्हाला काही गोष्टी माहितीच नाहीत आई. तुम्ही का विचार करत नाही आहात आई, तुम्ही किती चुकताय ते. आई प्लीज असं वागू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, अगं पण तुला या बाईचा पुळका का, या बाईचा पुळका यायची तुला गरजच काय आहे ग? तेव्हा लगेच जानकी बोलते, कारण तिने मला जन्म दिलाय, नऊ महिने पोटात वाढवलंय, ती दुसरी तिसरी कोणी नसून लता कारखानीस माझी आई आहे. हे ऐकताच चांगलाच धक्का सगळ्यांना बसलेला असतो. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी अगं काय बोलतेस तू, तुला कळतंय का? त्यावेळेला जानकी बोलते, हो मी जे काही बोलते ऋषिकेश ते खरं आहे. लता कारखानीस माझी आई आहे. तुम्हाला वाटत असेल ऋषिकेश की तुम्ही तुम्ही असं बोलत असाल की जानकी खूपच चुकीचं वागते, पण नाही ऋषिकेश, मी खरं तेच बोलते ऋषिकेश, माझ्यावरती विश्वास ठेवा.
लता कारखानीस माझी आईच आहे. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, काही काय बोलते जानकी वहिनी, आता तुला या बाईला घरात ठेवायचं आहे म्हणून तू हिच्याशी मुलीचं नातं जोडतेस. तेव्हा मात्र जानकी सारंगचं थोबाड फोडते आणि म्हणते, सारंग भाऊजी लाज नाही वाटत तुम्हाला? सारंग भाऊजी तुम्हाला माझ्या आईची चिठ्ठी मिळाली होती आणि तीच आईची चिठ्ठी तुम्ही गोळा करून खाली फेकून दिलीत. सारंग भाऊजी मी एवढं वाईट काय वागले तुमच्याजवळ की तुम्ही माझ्याशी एवढं वाईट वागता? सारंग भाऊजी स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग बोलतो, जानकी वहिनी मी काही चुकीचं वागलेलो नाही, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. तेव्हा लगेच जानकी बोलते, मी तुमच्यावरती कसलेच आरोप करत नाही आणि माझी तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, तुम्ही चुकीचं वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. तेवढ्यात ऐश्वर्या लताबाईंचा हात धरून त्यांना फरफटत घराबाहेर काढत असते. तेवढ्यात मात्र जानकी ऐश्वर्याला जोरात ढकलून देते आणि ऐश्वर्याच्या सनसनीत थोबाडीत देत म्हणते, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या आईच्या कानाखाली द्यायची? खरं सांगायचं तर तिला घराबाहेर काढायची. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी उगाच नाती जोडू नकोस. तेव्हा मात्र लगेच लताबाई ऐश्वर्याच्या कानाखाली मारतात आणि ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या चुकीचं वागतेस तू, कधीतरी नीट वाग ऐश्वर्या. ऐश्वर्या खूप चुकीचं आहे. खरं सांगायचं तर माझ्या पोरीपासून तू मला तोडण्याचा प्रयत्न करतेस, पण कितीही काही झालं तरीसुद्धा जानकीपासून मी लांब आता जाणारच नाही, कारण कितीही काही झालं तरी जानकी माझा श्वास आहे आणि मी तिच्यासोबत कायम असणार. एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तुझे दिवस संपले. आता जानकीसोबत तिची आई आहे. तेव्हा मात्र सुमित्रा बघतच बसते. त्यावेळेला लगेच जानकी लताला बोलते, आई तुला काळजी करायची गरजच नाही, तू माझ्यासोबत कायम असणार मला माहितीच आहे. आणि तसंही ज्यांना कुणा माझ्या आईशी काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी माझ्याशी न बोललेलंच बरं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लताबाईंबद्दलचे गैरसमज जानकी दूर करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.